नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण समाज कल्याण आयुक्तालय पुणे भरती 2025 पद आहे मित्रांनो गृहपाल आणि अधीक्षक प्रश्नपत्रिका संच क्रमांक 16 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, कोणत्या वर्षापासून केंद्र शासनाचा आठवा वेतन आयोग लागू होणार आहे? कोणत्या वर्षापासून केंद्र शासनाचा आठवा वेतन आयोग हा लागू होणार आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2026 पासून आठवा वेतन आयोग हा लागू होणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, सातवा वेतन आयोग कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला होता? सातवा वेतन आयोग कोणत्या वर्षी हा लागू करण्यात आला होता, म्हणजे स्थापन करण्यात आला होता? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे फेब्रुवारी 2014 मध्ये हा सातवा वेतन आयोग हा लागू करण्यात आला होता, म्हणजे स्थापन करण्यात आला होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, सातवा वेतन आयोग कोणत्या वर्षी मंजूर म्हणजे लागू झाला होता? सातवा वेतन आयोग हा कोणत्या वर्षी मंजूर झाला होता? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2016ला हा लागू झाला होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या लोकपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या लोकपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अरुण मिश्रा यांची भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या लोकपाल पदावर नियुक्ती झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, भारताच्या फलंदाजी प्रशिक्षकपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? भारताच्या फलंदाज प्रशिक्षकपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे काय मित्रांनो, सितांशु कोटक. काय मित्रांनो, सितांशु कोटक यांची भारताच्या फलंदाजी प्रशिक्षकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, लोह खनिच्या निर्यातीत कोणते राज्य प्रथम स्थानी आहे? लोह खनिजाच्या निर्यातीत कोणते राज्य प्रथम स्थानी आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ओडिसा. हे काय मित्रांनो, लोह खनिजाच्या निर्यातीमध्ये प्रथम राज्य म्हणजे ओडिसा आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, मागील वर्षी जानेवारी ते नोव्हेंबर दरम्यान राज्यात किती बालमृत्यूची नोंद झाली आहे? मागील वर्षामध्ये जानेवारी ते नोव्हेंबर दरम्यान राज्यामध्ये किती बालमृत्यूची नोंद झालेली आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 11,894. हा काय मित्रांनो, राज्यामध्ये बालमृत्यूची नोंद झालेली आहे. किती आहे मित्रांनो? 11,894 हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, भारतात सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात अव्वलस्थानी कोणते राज्य आहे? भारतामध्ये सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात अव्वलस्थानी कोणते राज्य ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे केरळ राज्य हे अव्वलस्थानी ठरलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, लोहखनिजाच्या निर्यातीत कोणते राज्य हे द्वितीय स्थानी आहे? लोहखनिजाच्या निर्यातीत कोणते राज्य हे द्वितीय स्थानी आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कर्नाटक. काय मित्रांनो? कर्नाटक हा काय म्हणतो लोहखनिजाच्या म्हणजे द्वितीय क्रमांकावर राज्य आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, भारताच्या सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात द्वितीय स्थानी कोणते राज्य आहे? भारतामध्ये सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात द्वितीय स्थानी कोणते राज्य ठरलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे गोवा हे राज्य इंटरनेटच्या द्वितीय स्थानी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, भारतात सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात कोणते राज्य तृतीय स्थानी आहे? भारतामध्ये सर्वाधिक इंटरनेट वापरण्यात कोणते राज्य तृतीय स्थानी आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे आपलं महाराष्ट्र. हे काय मित्रांनो, तृतीय स्थानी इंटरनेट वापरण्यामध्ये आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये एकूण किती महिला आमदार निवडून आलेल्या आहेत? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मध्ये एकूण किती महिला आमदार महिला निवडून आलेल्या आहेत? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 20 महिला हे निवडून आलेल्या आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, महाकुंभ 2025 कुठे होणार आहे? महाकुंभ मेळावा हा 2025 मध्ये कोणत्या ठिकाणी होणार आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे प्रयागराज या ठिकाणी 2025चा कुंभमेळा या ठिकाणी होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, खालपैकी कोणते IPLच्या इतिहासात आतापर्यंत सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे? खालपैकी कोण IPLच्या इतिहासामध्ये आतापर्यंत सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे ऋषभ पंत. हा काय मित्रांनो, IPLच्या इतिहासामध्ये सर्वात महागडा खेळाडू ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, आसाम राज्यातील करीमगंज जिल्ह्याचे नामकरण काय करण्यात आलेले आहे? आसाम राज्यातील करीमगंज जिल्ह्याचे नामकरण काय करण्यात आलेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे श्रीभूमी. काय मित्रांनो? श्रीभूमी हे नामकरण करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, संयुक्त राष्ट्र महासभेने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे? संयुक्त राष्ट्र महासभेने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2025. हे काय मित्रांनो, हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, जागतिक पातळीवरील दूध उत्पादनापैकी किती टक्के उत्पादन हे भारतामध्ये होते? जागतिक पातळीवरील दूध उत्पादनापैकी किती टक्के हे उत्पन्न म्हणजे किती टक्के उत्पादन हे भारतामध्ये होते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 24% हे उत्पन्न हे दुधाचे म्हणजे भारतामध्ये होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, श्रीलंकेच्या संसदीय निवडणुकीत कोणत्या पक्षाला बहुमत मिळालेले आहे? श्रीलंकेच्या संसदीय निवडणुकीत कोणत्या पक्षाला बहुमत मिळालेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे नॅशनल पीपल्स पॉवर. हे काय मित्रांनो, या पक्षाला बहुमत मिळालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, बिहार राज्यातील दरभंगा येथील देशातील कितव्या एम्स रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? बिहार राज्यातील दरभंगा येथील देशातील किती एम्स रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 23वे एम्स रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, राफेल नादाल यांनी कोणत्या खेळातून निवृत्ती जाहीर केलेली आहे? राफेल नादाल यांनी कोणत्या खेळातून निवृत्ती ही जाहीर केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे टेनिसमधून त्याने निवृत्ती ही जाहीर केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 कोणत्या राज्यामध्ये आयोजित केल्या जाणार आहेत? राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025 कोणत्या राज्यामध्ये आयोजित केल्या जाणार आहेत? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे उत्तराखंड या राज्यामध्ये आयोजित केले जाणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, 1994मध्ये महिला धोरण तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? 1994मध्ये महिला धोरण तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे महाराष्ट्र. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, नारी शक्ती पुरस्काराची रक्कम किती आहे? नारी शक्ती पुरस्काराची रक्कम किती आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1 लाख ही नारी शक्ती पुरस्काराची रक्कम आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, मुंडा ही आदिवासी जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये आढळते? मुंडा ही आदिवासी जमात कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळली जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे झारखंड या राज्यामध्ये आढळली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, कोणत्या राज्य सरकारने महिलांना सरकारी नोकरीमध्ये 35% आरक्षण लागू केलेले आहे? कोणत्या राज्य सरकारने महिलांना सरकारी नोकरीमध्ये 35% आरक्षण हे लागू करण्यात आलेले आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मध्य प्रदेश हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झाला आहे? महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म कधी झालेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो हा पण. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 11 एप्रिल 1827 रोजी हा महात्मा फुलेंचा जन्म झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, पंडित राम नारायण यांचे निधन झाले आहे ते कोण होते? पंडित राम नारायण यांचे निधन झाले आहे ते कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सारंगी वादक होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे राज्य पहिले राज्य कोणते आहे? दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे महाराष्ट्र हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, संबोधन या विभक्तीचा अनेकवचनी प्रत्यय कोणता आहे? संबोधन या विभक्तीचा अनेकवचन प्रत्यय कोणता आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे नो. काय मित्रांनो? नो हे संबोधन या विभक्तीचा अनेकवचन प्रत्यय आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद कोण भूषवतात? लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद कोण भूषवतात? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे लोकसभा अध्यक्ष हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, संगणकाची स्मरणशक्ती म्हणजे मेमरी कशामध्ये मोजली जाते? संगणकाची स्मरणशक्ती किंवा मेमरी कशामध्ये मोजली जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बाईट्समध्ये मोजली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, नक्षलबारी हे गाव कोणत्या राज्यामध्ये आहे? नक्षलबारी हे गाव कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पश्चिम बंगाल या राज्यामध्ये नक्षलबारी हे गाव आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, शून्याचा शोध कोणत्या देशामध्ये लागलेला आहे? शून्याचा शोध कोणत्या देशामध्ये लागलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे भारत देशामध्ये लागलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, भाग्यापेक्षा जास्त कर्मावर भर द्या हे कोणत्या सामाजिक संस्थेचा उद्देश होता? भाग्यापेक्षा जास्त कर्मावर भर द्या हा कोणत्या सामाजिक संस्थेचा उद्देश होता? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे प्रार्थना समाज. काय मित्रांनो? प्रार्थना समाज यांचा हा उद्देश होता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, गायच्या दुधात पिवळा रंग कशामुळे येतो? गायच्या दुधाला पिवळा रंग हा कशामुळे येतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कॅरोटीनमुळे हा पिवळा रंग येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, खालपैकी कोणते जीवनसत्व पाण्यामध्ये विरघळणारे आहे? खालपैकी कोणते जीवनसत्व हे पाण्यामध्ये विरघळणारे आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ब आणि क. हा काय मित्रांनो, जीवनसत्व हे पाण्यामध्ये विरघळणारे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केलेली आहे? रामकृष्ण मिशनची स्थापना ही कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, भारतातील संविधानात किती भाषा स्वीकारल्या गेल्या आहेत? भारतातील संविधानात किती भाषा स्वीकारल्या गेल्या आहेत? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 22 भाषा ही संविधानामध्ये स्वीकारल्या गेलेल्या आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, आशिया खंडात कोणत्या देशामध्ये प्रथम औद्योगिक क्रांती घडून आलेली आहे? आशिया खंडात कोणत्या देशामध्ये प्रथम औद्योगिक क्रांती ही घडून आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे जपान या देशामध्ये सर्वप्रथम ही औद्योगिक क्रांती ही घडून आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, स्त्री धर्मनीती हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? स्त्री धर्मनीती हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पंडिता रमाबाई यांनी स्त्री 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 धर्मनीती हा ग्रंथ लिहिलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.